शेतकरी मित्रांनो नमस्कार. Devram Gawari शेती टेक्निक यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज तीस मे दोन हजार पंचवीस. आज आपला भुईमुंग काढायला थोडासा ऊन पडला मित्रांनो. तर आपण भुईमुंग जो राहिला आहे तो काढायला सुरुवात केली. आता बघू आपण, जर पाऊस नाही आला तर आपला भुईमुंग काढून होईल. आज आपले वावरं वल्ले येते आणि म्हणजे मुरुंबाट येते, त्याची पटली का माती झटकून जाते लगेच. आणि पाबरीना पेरेल होता ना, त्याच्यामुळं लाईनीत आहे उपटायला पण पटकन झाडं सापडायला नाही लागते, पटापट होते उपटून. पावसामुळं आरी कुज झाल्याच्या नंतर परत जास्त वेळ जर भुईमुंग राहिला तर शेंगा कुजायला सुरुवात होते. तर पहिला झाड उपटला का अशा तुटत नव्हत्या, आता तुटत आहेत. त्याच्यामुळं आरी कुजल्यामुळं या तुटू राहिल्यात आणि भुईमुंग पावसामुळं उतारला पण. हे बघा, एवढ्या शेंगा तुटल्या होत्या आणि एवढ्या उतरून आल्यात पावसामुळं. हे बघा, तर आता जर भुईमुंग काढला तर मग आपला वाचल, नाही तर मग डायरेक्ट खराबच होऊन जाईल नाही का. शेतकरी मित्रांनो, सकाळपासून आपण भुईमुंग काढायला सुरुवात केली होती. आता आपले दैराणीवाडीचे मित्र आले आणि त्यांच्या मिळून आपण भुईमुंग काढून झाला. थोडासा कोपरा राहिला आहे. हे आपले दराणीवाडीचे उदय दराणे, रेशीम शेतकरी, ते आपल्याला मदत करायला आले. आपले लय हाल झालते ना त्याच्यामुळं. तर मित्रांनो, आता फक्त आता वाहून ना आपल्या शेडमध्ये नेऊन टाकू, म्हणजे आपला झाला भुईमुंग काढून.